Audio Jungle.
Vanchit Bahujan आघाडीचे कार्यकर्ते माननीय विक्रांत गायकवाड यांनी बुधवार पेठेतील भाजपाच्या दलालांच्या निषेधार्थ मुंडन केले.
जय भीम. मी विक्रांत गायकवाड. आगामी लोकसभा लोकसभेचं आपलं मतदान पूर्ण झालं आहे सोलापूरचं. सोलापूरचं मतदान होत असताना की माझी एक भावना होती, जो वंचित बहुजन आघाडीचा चळवळीचा प्रमुख वोटर म्हणून गिनला जातो तो बौद्ध समाज, म्हणजे आमचं बुधवारपेठ मिलिंद नगर असेल, रमाबाई आंबेडकर नगर असेल, न्यू बुधवारपेठ असेल, या भागामध्ये या भागा या भागामध्ये या भागाला आंबेडकर चळवळीचा बालेकिल्ला म्हणला जातो. आंबेडकर चळवळीचा बालेकिल्ला म्हणला जातो, परंतु या बालेकिल्ल्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे आणि काँग्रेसचे दलालांनी उत्पान मांडला आहे. आंबेडकरी चळवळ संपवण्याची सुपारी त्यांनी घेतलेली आहे की काय, अशा प्रकारे यांचं काम चालू आहे. ते चालू असताना प्रचारादरम्यान मी एक वक्तव्य केलं होतं की जर भारतीय जनता पार्टी असेल, रा काँग्रेस पार्टी असेल, यांना जर आमच्या वस्तींमध्ये पोलिंग एजंट मिळाला तर मी स्वतःचे मुंडन करून त्यांचा जाहीर निषेध करेल. आणि त्याच ह्याच्याने मी बोलल्याप्रमाणे मी माझं मुंडन करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव घेऊन राजकारण करणारे आणि आपल्या सोयीचा आंबेडकरवाद व सोयी सोयीप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव वापरणाऱ्या या दलालांचा मी जाहीर निषेध केला आहे आणि माझे मुंडन केलं आहे.